काल रानात मल्हारसोबत हिंडत असताना अचानक असाच एक ऐतिहासिक ऐवज सापडला.
इथे खाली खडकावरती एक आश्चर्य आहे, ते दाखवतो तुम्हाला. चला, या खडकावर इथे जे कोरलंय ते खरंच खूप मोठी गोष्ट आहे. हा मंकला मंकळा खेळ म्हणायचे तो हा खेळ आहे आणि हा खेळ पूर्ण जगभर खेळला जायचा. निळवंडे गावामध्ये रानामध्ये हा खेळ इथे कोरलाय. हा खेळ आपल्या इथल्या रानामध्ये पण आहे, ही खरंच आश्चर्याची गोष्ट आहे. हा मंकला खेळाचे जे खळग्यांचे सिरीज आहेत त्या, आणि त्याच्या बाजूला हे असे अवशेष कोरलेले.
निसर्गावरचं प्रेम आणि दगडगोटे तुडवायची तयारी असेल तर नक्कीच एखादा मौल्यवान ऐतिहासिक ऐवज आपल्याला सापडतोच. फक्त आपली जिज्ञासा जागृत हवी, इतिहासाची आवड हवी.
धरणाच्या डाव्या बाजूने आम्ही भिंतीपर्यंत आलोय. आता हे निळवंडे धरण आहे आणि ह्या निळवंडे धरणाच्या जस्ट समोरून बघितलं तर डाव्या बाजूला जे रान आहे त्या रानामध्ये आम्ही आहोत. हा गेट सहसा उघडा नसतो, सतत लावलेला असतो आणि त्याच्या बाजूने एक छोटीशी बोळ आहे. भंडारदरा धरणातून जे पाणी सोडलंय तेवढं पाणी आता आता निळवंडे धरणाचं पाणी संपलंय. संपूर्ण कॅनॉलने नदीने सगळं घेऊन गेलेत. पुढचा पावसाळा कसा येतोय काय येतोय काही चिंता नाही, आम्हाला पाणी न्यायचंय, घेऊन गेलेत.
काल मल्हार आणि मी सहज रानात फिरायला आलो. म्हणजे वळवाचा पाऊस चालू होता 2-3 दिवस, रान पूर्ण हिरवं झालंय. सहज फिरायला निघालो आणि फिरता फिरता आणि इथेच वर काही आश्चर्य लपली आहेत आणि तीच आश्चर्य आज मी तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग ती आश्चर्य बघूया.
इथे खाली खडकावरती एक आश्चर्य आहे, ते दाखवतो तुम्हाला. चला, सहज रानात होते, इथेच असंच फिरत होतो आणि आम्हाला म्हणजे अनएक्सपेक्टेडली हे आश्चर्य बघायला मिळालं. म्हणजे ह्या akole तालुक्यामध्ये, म्हणजे या राजूर पट्ट्यामध्ये ही गोष्ट कुठे बघायला नाही मिळाली, तर ती आम्हाला इथे बघायला मिळाली. या खडकावर इथे जे कोरलंय खरंच खूप मोठी गोष्ट आहे. रस्ता आहे आणि तो रस्ता सोडून थोडं खाली आलं, संपूर्ण असा हा खडक लागतो आणि त्या खडकाच्या बरोबर इथे ही गोष्ट आहे. इथे हे खळगे आहेत आणि ही एक रो आहे, 2 3 4, 4 असे रो आहेत, 4 5 6 आहेत, 6 असे रो आहेत आणि त्याच्यामध्ये खळग्यांची अशी सिरीज आहे आणि त्याच्या बाजूला असे छोटे छोटे खळगे केलेत.
तर हा जो मंकला मंकला मंकळा खेळ म्हणायचे तो हा खेळ आहे. राजूर त्यावेळची खूप मोठी अशी व्यापारी पेठ होती आणि त्याच्याच बाजूचा जो डोंगर आहे राजूर आणि निळवंडे, म्हणजे निळवंडे धरणाच्या बाजूनी जो डोंगर जातो रस्त्याच्या बाजूला ही गोष्ट आहे. म्हणजे इथून पूर्वी व्यापारी मार्ग जात असावा, कारण त्याचं कारणही सांगतो मी तुम्हाला. आणि हा खेळ पूर्ण जगभर खेळला जायचा. व्यापाऱ्यांबरोबर जे त्यावेळी ट्रेड करायचे त्यांच्याबरोबर भारतातल्या कोकण किनारपट्टीवर आला. मग तिथून व्यापारी मार्गाने ह्या खेळाचा प्रसार झाला. जे व्यापारी व्यापार करायचे ते शिकून मग तो खेळ पुढे कंटिन्यू व्हायचा. म्हणजे असे खेळ पुण्यातल्या आसपासच्या भागातल्या टेकड्यांवरती पण मिळालेले आहेत, खूप साऱ्या किल्ल्यांवरही आहेत. ज्या ज्या ट्रेड रूटच्या आजूबाजूला ज्या लेण्या खोदल्या त्या लेण्यांच्या आवारांमध्येही हा खेळ बघायला मिळतो. हा खेळ नंतर एक वाघ बकरी, आपला चल्लस आट जसा खेळ असतो तसंच वाघ बकरी एक खेळ असतो, त्या खेळाचे अवशेष, परत ह्या मंकला जो खेळ आहे त्याचे अवशेष दिसतात. तर तोच इथे निळवंडे गावामध्ये वरती रानामध्ये हा खेळ इथे कोरला आहे आणि त्याच्या बाजूला आणखीनही काही अवशेष आहेत. म्हणजे हे अवशेष काय आहेत हे सांगता येणार नाही मला, पण पुष्कळ आहे तिथे. हा मंकळा जेव्हा भेटला त्यानंतर आम्ही आजूबाजूला पाहिलं आणि आजूबाजूलाही अशा काही खुणा आम्हाला दगडावरती खडकावरती कोरलेल्या दिसल्या. ह्या खळग्यांची सिरीज आहे ही बघा, 1 2 3 4 5 6 आणि 7, आणि इथे 8वी पुसटची आहे. असे रोज किमान 1 2 3 4 5 आणि 6 आहे, 6 आहेत. आणि त्याच्या बाजूला इकडे एक खळगा केला आहे आणि इकडे एक खळगा केला आहे. साधारण 4-4 दगड या खळग्यांमध्ये ठेवले जायचे. ज्याची वेळ येईल त्यांनी एका खळग्यातले दगड उचलून पुढच्या खळग्यांमध्ये एक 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 टाकायचा. असा साधारण असा काहीतरी खेळ आहे. मग आपल्याला त्यातलं डिटेल माहीत नाही आहे. आणि हा खेळ दिवसभर खेळला जाऊ शकतो. पूर्वी जे व्यापारी इथून प्रवास करायचे, व्यापारी म्हणा प्रवासी म्हणा किंवा त्यांच्याकडनं शिकलेले गुराखीही असू शकतात, आणि त्यांनी हा खेळ इथे या खडकावर कोरला असू शकतो. हा खेळ आपल्या इथल्या रानामध्ये पण आहे, ही खरंच आश्चर्याची गोष्ट आहे. हा मंकला खेळाचे जे खळग्यांचे सिरीज आहेत त्या, आणि त्याच्या बाजूला हे असे अवशेष कोरलेले आहेत. म्हणजे हे एखाद्या शिवलिंगासारखे दिसतात आणि त्याच्यासमोर पुढे एक खळगा, तसंच शिवलिंगासारखे अशा दोन सर्कल आणि त्याच्या पुढे एक खळगा, परत इथेही तेच असं आजूबाजूला खडकावर सुद्धा कोरलेलं आहे. इकडे ना समोर राजूर आहे, निळवंडे धरणाचं पाणी आहे.
पाणी आलं ना धरणामध्ये तेव्हा ते मंदिर आहे ना, पूर्वी इथे खाली दिगंबर हे गाव होतं, ते धरण बांधलं आणि ते विस्थापित केलं. हे मंदिर होतं पूर्वी त्यांचं आणि ते आता धरणाच्या पाण्याखाली जातं जेव्हा धरण भरतं तेव्हा. आता पाणी सोडलंय तर ते उघडं पडलंय. खूप छान भाग आहे हा. पावसाळ्यात व्हिजिट करण्यासाठी एकदम मस्त भाग आहे. ती वरची जी झाडं दिसत आहेत ना तिथपर्यंत येऊ शकतो आणि तिथून असं लाटा दिसतात त्या संपूर्ण त्या मंदिरावरती अशा आदळत असतात. या रानाला बरीच नाव आहेत, म्हणजे मी पुष्कळ जणांना विचारलं, गुरं चारायला येतात त्यांनी असे वेगवेगळे नावं ठेवलेत. तिकडे माची आहे, मग हे चिचबन आहे, म्हणजे तिथल्या तिथल्या भागानुसार त्यांनी त्याला नावं ठेवलीत. काल फिरत असताना इथे ही झाडं लागली, बाबळीची झाडं आहेत सगळी. आणि तिथून खाली उतरलो नळीत तर तिथे एक विहीर दिसली. तिच्या रचनेवरनं ती खूप जुनी अशी विहीर दिसते. काही जण म्हणतात तिथे वीज पडली आणि त्या खडकात खड्डा झाला आणि नंतर ती दगडांनी अशी रचून घेतली. आणि त्या विहिरीत पाणीसुद्धा आहे, उतरायला जागा आहे, इथून खोल नाही आहे, साधारणसा खड्डा आहे आणि त्याच्यात पाणी आहे. आणि इथे दगडांनी अशी ती संपूर्ण रचून घेतली. ही रानातल्या प्राण्यांचा पाण्याचा प्रश्न मिटतो, म्हणजे भर उन्हात पण त्यांना पाणी मिळतं. कशाला खाली उतरायचंय? ते पाणी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे आणि पाणी असेल तर जंगलातल्या प्राणी पक्षी सगळ्यांची तहान भागते, उन्हाळा सुसह्य होतो. जा खाली पाण्यापर्यंत, काय नाही होत, तिका खोल नाही. हा मग बेडूक का खातात का तुला? ही एक नाळ आहे पाण्याची जी खालीपर्यंत जाते. इथूनच एक पायवाट अशी वर निघते, तर बघू जाऊन त्या पायवाट्याने पुढे काय दिसतंय. ती बघ नदी, निळवंडे गाव. हे ससा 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 पळाला, ससा पळाला, ससा पळाला, मल्हार ससा पळाला, बघितलं का? अगदी पायाच्या बाजूच्या झाडामध्ये एक ससा गाफील होता आणि त्याने जी धूम डोकली ते डायरेक्ट खाली. ही जी आहे ती चितळवेट्याची नळी, ते खाली चिंतळवेट्याचा शिवार, ते निळवंड्याचा शिवार, म्हणजे ते तो मळा म्हणतात. हा निळवंड्याचा थापा डोंगर. आता व्हिडिओ बास करतो आणि आम्ही खाली नळीत जाऊन येतो.